वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पैठण शहराच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात आले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण 80% समाजकारण, 20% राजकारण. याच धर्तीवर साहेबांची जयंती समाज उपयोगी कार्याने पैठणमधील शिवसैनिकांनी साजरी केली. सरकारी रुग्णालय पैठण येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. ओमकार मूकबधीर विद्यालय पैठण येथे विद्यार्थ्यांना अल्प उपहार वाटप आदी कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी अजय परळकर शहर प्रमुख, अशोक कुंडारे, कल्याण मगरे उपशहर प्रमुख, संदीप परदेसी उपशहर प्रमुख, सम्राट वानोळे, शुभम परदेसी, बंटी धुपे, संजय पगारे, संकेत जाधव, संतोष कांदवणे, प्रदीप पगारे, कृष्णा भागवत, राजेश औरंगे, आदेश गांगले, सिद्धार्थ शहाणे, संकेत जाधव, जयहरी बांगरे, अमन तडवी, अजय पाखरे, प्रदीप ठोंबरे, करण जगदने, अनिल पोटे यासह सर्व शिवसैनिक हजर होते.